धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी आज अत्यंत महत्त्वाचा माझ्या नांदेड जिल्ह्यातला प्रश्न या ठिकाणी मांडत आहे. माहे 2024चा जो पीक विमा आहे तो अद्याप बऱ्याच शेतकऱ्यांना नांदेड जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेला नाही आहे. सरकारकडे मी मागणी करतो की तो पीक विमा त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा. मागच्या 1.5 महिन्यापूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये केळी पिकाचं बरंच नुकसान झालेलं आहे. आमचा केळी उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी बरंच त्यांचं नुकसान झाल्यामुळं आणि कंपनीनं केळी पीक विमा मंजूर केला नाही, त्यामुळं मी आपल्या सरकारच्या माध्यमातून मागणी करतो की नांदेड जिल्ह्यामध्ये एक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन त्या ठिकाणी उभारावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 7 ऑगस्टला हरित क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर स्वामीनाथन यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीच्या मुहूर्तावर पूर्ण भारतभर त्या ठिकाणी ॲग्रिकॉस डे, जे कृषी विद्यार्थी दिवस म्हणून या ठिकाणी सरकारनं साजरा करावा, अशी सरकारकडे मी मागणी करतो.
धन्यवाद.